हा, चालू करा. मित्र, जर हा व्हिडिओ जर आवडला असेल ना आवळीचा, आपला आवळीचा शेतावरचा, तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करा. आणि इथं भरपूर असा पाहण्यासारखे आवळीला म्हणजे जंगलामध्ये तुम्ही आवश्यक भेट द्या. चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओला. मित्रांनो, आम्ही निघालेलो आता आवळीला शेताकडे. बघूया, म्हणजे शेत आहे, म्हणजे आवळी म्हणजे असं शेताचं नाव आहे आवळी म्हणून. भरपूर असा घनदाट जंगल आणि तिथे आपण निघालेले बघण्यासाठी. इकडे जात असताना मित्रांनो, आपल्याला अशी वाटेमध्ये जनावरं तसेच असं झाडांचा आनंद घेत घेत आपण निघालो आवळीच्या रस्त्याने. मित्रांनो, आवळे हे शेत गावापासून कमीत कमी 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असलेलं हे आवळीचे शेत आहे. तिकडे आज आपण जाणार आहेत. मित्रांनो, निसर्गाचा आनंद घेत घेत आपण तसेच आपल्याला निसर्गामध्ये ही वाट आवळीच्या दिशेने आपल्याला असं रमलेले वाटते आणि धबधब्यांचा आवाज देखील आपल्याला असं येतोय. आणि असाच आनंद घेत घेत आपण पोहोचलो आता ह्या समोरच खडकापाशी. आणि इथून निसर्गात म्हणजे खूप असं जंगल, डोंगर आणि डोंगराला आलेले धुके हे असे निसर्गामध्ये खूप असं पाहण्यासारखं आहे मित्रांनो. आणि तुम्ही आवश्यक या आवळीला भेट द्या आणि इथला परिसर एकदम चांगला आणि मन असं रमून जातं आहे अशा प्रकारे इकडं निसर्ग आहे बघा, पाहू शकतात. आणि समोर आपल्याला छोटा धबधबा म्हणजे ओढा दिसतोय आपल्याला. आणि हे निसर्गाचा आनंद घेत घेत आपण जाणं चालू आहे आवळीच्या रस्त्याने आणि पाऊल वाटत आहे मित्रांनो. आणि इथे आपल्याला समोर एक घर लागते आवळीला जात जात असताना. आणि ओढ्याचं पाणी आणि ते आवणी चालल्यामुळं लोकांचे ते एकदम ओढ्याला खूप असं गढूळ पाणी बघा, बघू शकतात. हे बघा, ओढ्याचे खूप असं गढूळ पाणी आणि आवणीचं मोठ्या प्रमाणात इकडं आवणी केली जाते आमच्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये. आणि भरपूर असं पाण्याचं लोट. तसंच इकडं आपला एकटंच घर आहे बघा, कोंबड्या वगैरे आहेत. आणि अशा प्रकारे भरपूर छान वातावरण आहे मित्रांनो. आवश्यक कधी पण भेट द्या. आणि हे बघा, कोंबडीनं अशी 7-8 पिलं पण काढलेली ती गवतामधून चरण्यासाठी आपल्या पिल्लांना घेऊन चाललेली बघा, अशा प्रकारे चाललेली. आणि इकडे कोंबडे, अशा प्रकारे 2 कोंबड्या आहेत आणि कमीत कमी 7-8 पिलं आहेत. आणि हे आहे घर आणि आपण जाणार आहेत आवळीच्या बघू शकता, आपल्याला आवळीला जात असताना अशी शेतामध्ये रोप खणताना माणसे बिनसे भरपूर असे भेटलेले आहेत. आणि हे बघा, पाहू शकतात. आणि आपल्याला सरळ इकडून असं वरती जायचं आवळीला. शेतामध्ये लोक रोप खणताना आणि असे भात लावताना भेटतात भरपूर असं म्हणजे बघण्यासाठी. आणि हे बघा, तसेच आपण इकडे पावसाचं पण चांगला जोरदार पाऊस आलेले आणि पावसानं देखील आणि धुकेनं सुद्धा चांगला असं निसर्गाने हे धरलेले. पूर्ण असं अंधार पडले आणि वाटतं इथे मित्रांनो. हे बघा, आणि आपल्याला अजून भरपूर लांब जायचे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं आत्ता निम भात लावून झालेले, निम लावायचं बाकी. अशा प्रकारे भात रोप बीप तोटा आलं, तोटा आलाय, त्याच्यामुळे इकडचं लावायचं शिल्लक ठेवलं आहे. मित्रांनो, खूप असे धबधबे सुद्धा आपल्याला असे बांधावरून खाली उडताना दिसतात बघा, हे बघा. आणि खूप असं छान परिसर आहे इकडे आवळेला. तुम्ही कधी आलाच तर भेट द्या. आणि पाऊससुद्धा असा भरपूर असा मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता आहे. हे बघा. आणि तसेच आपण वनस्पती देखील आपल्याला रस्त्यामध्ये बघायला भेटतात. रस्त्याने चालत चालत आणि निसर्गाचा आनंद घेत घेत मित्रांनो, आपण एका टेकडावरती पोचलो आणि तिथला निसर्गाचा दृश्य पाहून असं मनाला चांगलं आणि भारी वाटलं. आणि समोर आपण चावल किल्ला पाहून आपल्याला अत्यंत खुश झालो. आणि समोर आपला गाव देखील येथे बघायला भेटते आपल्याला या टेकडावरून. आणि आवळीला जात असताना या टेकड्यावरून भरपूर असे इकडं घाटघर पण आपल्याला दिसेल, पण माझं धुकट आणि धुकं असल्यामुळं आणि या आवळीचं वातावरण पूर्ण असा झाडं आणि झुडपं अशी म्हणून वाऱ्याच्या वेगाने आणि तसेच पावसाचे धबधबे आणि पाऊस पण आपल्याला भरपूर असं इकडे आवळीला जाताना लागलेलं आहे. आणि आता आपण थोड्याच वेळात आवळीच्या शेताजवळ पोचणार आहेत. आपण पोचलेले आवळीत, म्हणजे आवळीला म्हणजे शेती आहे. इथून शेताची बाउंड्री म्हणजे शेताची हद्द चालू होते म्हणजे आवळी. या आवळी परिसरात आपल्याला असे अनेक झाडं पाहायला भेटते. सादडा, तसेच सायर, साबर अशा प्रकारे अनेक झाडांचा हे जंगलामध्ये समावेश होतोय.
आणि मोठमोठे असे बिस्कुट पण, बिस्किटाची झाडे. या आवळीकून बघा शेत लागवड लावून झालेली बघा. अशा प्रकारे आवळी हे जंगलामध्ये आणि खूप वाऱ्याचा वेग आणि पावसाचा प्रमाण जास्त असतो इथं इकडे या परिसरामध्ये. आणि तसेच आपली किरवेची पण धाव वगैरे, किरवे भरपूर असे बघण्यासाठी आपल्याला भेटतात. आणि चाव्याची भाजी हे बघा, चाव्याचा वेल हे बघा, अशा प्रकारे चाव्याची वेल पण देखील आपल्याला या रस्त्याला भेटलेले बघा, चाव्याचा वेल. मग असं भरपूर प्रमाणात चाव्याची भाजी, म्हणजे निसर्गामध्ये जे काय नाही ते हे आपल्या आवळीकडे भेटतात. म्हणजे जंगलातले काही वनस्पती, चाव्याबार हे सगळं आपल्याला इकडं आवळीला जंगलामध्ये भेटेल. तसंच जंगलातले खेकड मित्रांनो, हे बघा जंगलातले खेकड, अशा प्रकारे भरपूर असे आपल्याला बघायला भेटेल. आणि म्हणजे संपूर्ण आवळीचा परिसर आहे मित्रांनो हा बघा. आणि इकडं खूप मोठं जंगल आहे, वरती धुकं बिकं आले. आणि इथं मित्रांनो ह्या जंगलामध्ये भरपूर असे प्राणी तसेच पक्षी भरपूर असं या जंगलामध्ये आपल्याला प्राणी मोठ्या प्रमाणात आढळून येतात. सांबर, तरस, डुकार, मोर, लांडोरे असं भरपूर अशा प्राण्यांचा समावेश ह्या जंगलामध्ये आहे. आणि तुम्ही पाहू शकता की जे पूर्ण कुंपण केले हे म्हणजे सांबरं वगैरे, डुकार वगैरे एखादा प्राणी जाऊ नये म्हणून हे असं केलं जाते, जनावरं वगैरे लोकांची. त्यामुळे असे जंगलातून लाकडं आणून त्यांना असं आपले जे लुगडी वगैरे साड्या वगैरे असतात ना, त्यांचा हे बनवलेलं जातो बघा. अशा प्रकारे बनवलेले हे बघा. आणि रोप पूर्ण असं दोरीत लावलेले बघा, हे बघा. अशा प्रकारे इकडं आवळीकडं राखणी केली जाते. झुऱ्यांचा गडूळ पाणी आणि अशा प्रकारे भरपूर वाटाणा रस्त्याला आपल्याला भेटलेले. आणि आपण आता रस्त्याने पुढं चाललेले आणि सादडे असे हिरवेगार दिसतात आपल्याला. आणि रस्ता पाऊल वाटायचं इकडं, कोणतीही गाडी येत नाही इकडं. त्याच्यामुळे आपण कमीत कमी 4 किलोमीटर चालत चालत आलेले या आवळीच्या शेतावरती बघा.
समोर आपल्याला दिसतात गावाकडची माणसं इथं रोप खाणार दिसतात, त्यांच्याकडे जाऊ आणि बघू बरं. आणि हे पूर्ण असं आवळीचं इथपर्यंत आवळीची म्हणजे शेताची बाउंड्री, म्हणजे आपण जिथून निघालो ना मित्रांनो तिथून इथपर्यंत बघू शकता शेतामध्ये रोप खांदताना. आणि अशा प्रकारे आपली आवळीला त्यांना भरपूर अशी आपली लोकांना शेतामध्ये काम करताना भेटलेले आहेत. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनेलला बघू शकता आऊत धरलेलं सुद्धा आपल्याला असं शेतामध्ये मस्त असं छान असं वातावरणामध्ये आपण आज फिरायला आलेले. हे बघा.